Bacchu kadu सुद्धा आता जरांगेंच्या दिंडीमध्ये सहभागी होण्यासाठी रवाना झालेले आहेत आणि आंदोलक म्हणून दिंडीमध्ये ते सहभागी होणार आहेत. तर सोयरेंवर जरांगेंची चर्चा झाली आहे असं सुद्धा वक्तव्य यावेळी Bacchu kadu यांनी केलंय.
तीन चार दिवसापासून सातत्यानं जालना, मुंबई असा एक प्रवास केला आणि त्यामध्ये त्यांनी जे जे दुरुस्त्या सांगितल्या सोयरे सगळे सोयरेच्या बाबतीत त्या सगळ्या दुरुस्त्या त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपण करून आणल्या आणि सरकारनं त्यावर संमती पण दाखवली आहे. सगळे सोयरे बाबतीत त्यांनी पण म्हटलं आहे का हा प्रश्न सध्या तरी मिटलेला आहे असं जरांगे पाटलांनी सुद्धा म्हटलं. मोर्चामध्येच चाललो.
किती दिवस तुम्ही सोबत राहणार?
आता पाहतो, कारण माझ्या दोन तीन तारखा आहे, कोर्टाच्या तारखा सांभाळून मोर्चा पण कव्हर करा. नाही, आता मला असं वाटतं का जे पंचा चौपन्न लाख जातीचे दाखले आहे याच्या नोंदी सापडल्या, पण त्या नोंदीच्या नुसार वंशवाढ करणं हे फार कठीण आहे, किचकट गोष्ट आहे. आणि त्या वंशवाढ काढणे, त्या गाव शोधणे आणि त्याचं नाव आणि आडनाव शोधणे आणि तिथून मग त्याला प्रमाणपत्र देणे ही नियमित चालणारी प्रक्रिया आहे. मला वाटते त्याला अधिक जर काही वेळ स सरकारनं आता जरांगे पाटीलनी ते म्हणतात तीन चार महिने वेळ दिलेला आहे, त्यामध्ये ते केलं पाहिजे. पण सरकारचं असं म्हणणं आहे का तीन चार महिन्यामध्ये आम्हाला नोंदी शोधावं लागल्या आणि नोंदी शोधल्यानंतर आता आपण जातीचे प्रमाणपत्र देणं सुरू केले आणि तीन चार महिने लागलेच नोंदी शोधायला. आता शोधलेल्या नोंदीसाठी जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी मोहीम सुरू केली आणि त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांना जातीचे दाखले भेटन.